बघता म्हणजे कोण बघता? देव बघता. आपण जर चांगला करू त्याचा देव काय करता, आपल्या प्रशंसा करता, आणि वाईट केलं तर मात्र त्या लगेच. पूर्वीच्या काळात होता ह्या जन्मात करायचा आणि पुढच्या जन्मात भोगायचा, पण आता मात्र कलियुगा, आणि कलियुगात काय ह्याच जन्मात करूचा आणि ह्याच जन्मात भोगूचा. म्हणून अरे काय अभंग या ठिकाणी सादर करतो. कैलासवासी चिंतामणी पांचाळ बुवांचा अतिशय अजरामर झालेला हा अभंग आहे आणि बहुतेक जण ह्यो अभंग घेतात नाही बुवा, बुवांका माहित असतात की जो तो प्रत्येक जण घेता. आयुष्य मोजावया आ बैसला मापारी, तू का रे व्यवहारी, का रे संसाराचा, तू का रे व्यवहारी, का रे संसाराचा.
आयुष्य मोजावया
सागर
बैसला मापारी,
मापारी,
आयुष्य मोजावया बैसला मापारी,
संसाराचा नेईल ओढोनी, ठाऊक नसता, नेईल ओढोनी, ठाऊक नसता, नेईल मग आ राहे ना दुषिता, राहे ना दुषिता. हरिविना हरिविना तुका संसाराचा कठीण हे दुःख यम जाचतीला, कठीण हे दुःख यम जाचतीला, कठीण हे. कोण सोडविला, कोण सोडविला, कोण तये तारी तुका रे संसाराचा. राहतील दुरी सजन सोयरे, राहतील दुरी सजन सोयरे, सोयरे. आठवी श्री हरी, आठवी श्री हरी, श्रीहरी लवलाही तुका
रे व्यवहार
तुका म्हणे किती करीशील लबाडी, तुका म्हणे किती करीशील लबाडी.
कामळे किती करीशी लबाडी, कामळे किती करीशी लबाडी.
तुका म्हणे आ
म्हणे किती करीशी लबाडी, म्हणे किती करीशी लबाडी.
होईल भंडारी जगामध्ये, जगामध्ये होईल भंडारी जगामध्ये, जगामध्ये होईल
होईल भंडारी जगामध्ये, जगामध्ये होईल भंडारी जगामध्ये,
जगामध्ये तू का रे व्यवहार संसाराचा
आयुष्य मोजावया
मापारी
आयुष्य मोजावया
तू का रे व्यवहार संसाराचा
अरे संसाराचा,
संसाराचा संसारा. या.